शेतकरी योद्धा न्यूजला लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. लातूर जिल्ह्यातील आटोळा ते अहमदपूर 5व्या वर्षाची पारंपरिक पदयात्रा भक्तिभावाने सुरू झाली आहे. वीरशैव भजनी मंडळ आणि हजारो भाविकांनी गुरुरायाचे भजन गात ढोल ताशाच्या गजरात पारंपरिक पद्धतीने यात्रेला प्रारंभ केलाय. यात्रा चाकूर येथे दाखल होताच गावकऱ्यांनी भव्य स्वागत केलंय. सत्यजित ड्रेसेसचे संचालक सचिन भाऊ शेटे यांनी फटाक्याच्या आतिषबाजीने यात्रेकरूंचं स्वागत केलंय व यावेळी सोबतच अल्पोपहाराची सोयही केली आहे. यावेळी झेंड्याची पूजा, आरती आणि पारंपरिक विधी संपन्न झाल्यानंतर यात्रेला पुढे मार्गस्थ करण्यात आलेला आहे. या सोहळ्यास चाकूरचे उपनगराध्यक्ष साईप्रसाद हिपाळे, RK मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष रामभाऊ कसबे, सुहास मोटेराव, व्यापारी गिरजाप्पा कोरे, रमाकांत मोरगे, मोहन बारगीर, गणेश चिद्रेवार, परमेश्वर आवाळे यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रद्धा, भक्ती, ऐक्य आणि परंपरेचे दर्शन घडवणारी ही पदयात्रा आता अहमदपूरच्या संजीवनी समाधीकडे उत्साहात व भक्तिरसाच्या वातावरणात रवाना झाली आहे. चला तर मग पाहूयात या बातमीचा सविस्तर आढावा.
हो, मध्ये.